नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊ आता निरूपाला म्हणू लागतात, काय गं निरूपा, अगं कसे फेडणार आहे एवढे समदे पैसे आता तू? याचा कधी विचार केला होता की नाही? आणि आता आम्ही सगळ्यांनी काय करायचं निरूपा हेही तूच सांग. अगं ही आपली लायकी नाही आहे निरूपा, इतक्या दिवस मानाने जगणारे सगळ्यांसमोर आपण, आणि आता काय केलं तू? सगळ्यांसमोर इज्जत काढली आपली, चव्हाट्यावर आणली निरूपा तू इज्जत. हे सगळं का केलं निरूपा? असा जाबता सुधाकर भाऊ इथे निरूपाला विचारू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप इतक्या दिवस ही बाई आपल्याला नको नको ते बोलायची आणि आता हिने काय केलं, आपल्या पाठीमागे बघ आपल्यालाच लुबाडलं ह्या बाईने. पण बरं तरी झालं धूमकेतूने या बाईला इकडे बघितलं, नाहीतर आपण गावभर धुंडाळत बसलो असतो आणि ही ही इकडे बसली असती सडत, हो की नाही? तेव्हा लगेच निरूपा ओरडते आणि सत्याला म्हणू लागते, हो हे सगळं ना या फुलवालीमुळे झाले, हिच्यामुळे झाले सगळं. काय गरज होती इथे समद्यांना बोलून घ्यायची, काहीच गरज नव्हती ना. तेव्हा सत्या टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, वा निरूपा वा, अगदी बरोबर बोलते तू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई मी काय केलं? अहो उलट मी तुम्हाला सोडवण्यासाठी सगळ्यांना इकडे बोलावलंय ना. त्यावर निरूपा आता मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गरज होती सगळ्यांना इकडे बोलवायची, सगळ्यांसमोर आलं नाही हे सगळं, काही गरजच नव्हती तुला हे सगळं करण्याची. त्यावर सत्य म्हणू लागतो, वा निरूपा वा, अगदी बरोबर बोलते हा. खरं तर धूमकेतूने मोठी चूकच केली आम्हा सगळ्यांना इकडे बोलून, तुला ना इथेच सडून द्यायला पाहिजे होतं. जेव्हा तू इथे सडली असती तेव्हा मग इथे असे मोठमोठाले उंदीर आले असते आणि मग मग त्यांना गरम गरम जेवण मिळालं असतं, असे तुझे लचके तोडले असते त्यांनी आणि मग तू अरे बापरे पार मरणाच्या दारात गेली असते, हो की नाही निरूपा? तुझ्यासोबत हेच व्हायला हवं होतं. निरूपा मात्र आता सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए ड्रामेबाजांनो बंद करा हे सगळं, तुम्ही सगळे एकाच फॅमिलीचे ना, मग कशाला ही समधी नाटकं करतायत, बंद करा आणि मला माझे पैसे द्या परत पटकन, असे आता सुजित कुमार सगळ्यांना म्हणू लागतो. त्याच वेळेस इकडे आता चहाच्या टपरीवरती राज आणि संजय बसलेले असतात, चहा पित असतात. तेव्हा राज म्हणू लागतो, संजय मी हे जे काही वागलो ते फार चुकीचं वागलोय ना, नाही नाही मला खूप भीती वाटते रे, अशामुळे ताई प्रॉब्लेममध्ये तर नाही येणार ना. तेव्हा लगेच संजय म्हणू लागते, नाही रे बाबा, अरे हे समज जे धाडस दाखवलंय ना त्यासाठी जिगरा लागतो जिगरा, आणि हा जिगरा फक्त जो माणूस मर्द असतो ना त्याच्याकडेच असतो, आणि तू तुझी मर्दांगी दाखवली आहे राज, तू तुझा आणि तुझ्या घरच्यांचा अपमानाचा बदला घेतलाय आणि हे सगळं करण्यासाठी माणसामध्ये जिगरा हवा असतो आणि तो जिगरा भावा तुझ्यात आहे, तू काहीही करू शकतो, त्यामुळे टेन्शन घेऊ नको. तेव्हा राज म्हणू लागतो, पण मी आत्ताच मधू आणि आईचं बोलणं ऐकले, नक्की मीराताईच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय, मी हे पैसे चोरले म्हणून ती काही प्रॉब्लेममध्ये तर नसेल ना आली, काय करू मी, मला ना काही समजतच नाहीये. तेव्हा संजय म्हणू लागतो, अरे एवढा विचार नको करू, तुझ्यामुळे काहीही झाले नसन. पण राज मात्र खूपच टेन्शनमध्ये असतो. त्याच वेळेस इकडे आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए बाद झाली तुमची नाटकं, चला पटकन या स्टॅम्प पेपरवरती सगळ्यांनी सह्या करा आणि पटकन तुमच्या या निरूपाला घेऊन जा. त्यावर आता सत्य म्हणू लागतो, ए सुजित कुमार, तुला या निरूपाला ठेवून घ्यायचंय ना, कुशाल ठेवून घे, मला काय बी प्रॉब्लेम नाही, पण मी या पेपरवरती सही करणार नाही म्हणजे नाही. त्यावर आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, सही तर तुम्हाला करावेच लागेल, नाहीतर एकालाही मी इथनं जाऊ देणार नाही म्हणजे नाही. सर्वजण आता सुजित कुमारकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ मात्र निरूपावरती खूपच भडकतात आणि म्हणू लागतात, अगं ए निरूपा, काय केलं हे समद, आता बघ ना कसे फेडणार आहे तू एवढे सतरा लाख, दे की आता पैसे त्यांचे. तेव्हा निरूपा मात्र रडत असते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, नेहमी माझं माझं घर म्हणायची ना, माझं घर माझं घर अशी हक्काने मिरवायची ना, शेवटी काय केलं तू, तुझं घर म्हणत म्हणत त्या घराला मातीत मिळवलं, आता काय करणार आहे अजून? नंतर काही दिवसांनी असं म्हणायची माझा नवरा माझा नवरा असं म्हणत मलाच बाजारात विकायला काढायची, हो की नाही निरूपा? तेव्हा निरूपा मात्र सुधाकर भाऊंना नाही म्हणू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, माझ्या पाठीमागे एवढं समद करण्यापेक्षा ना मला एखाद्या चहाच्या कपामध्ये विष टाकून जरी पाजलं असतं ना तरी मी सुखासुखी मेलो असतो. आता मात्र सत्याला हे बोलणं ऐकताच खूपच वाईट वाटतं. तेव्हा सत्या आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणू लागतो, बाप तू शांत हो बरू, या बाईच्या नादाला लागून तू स्वतःला का त्रास करून घेतोय? अरे तिला काय बी वाटणार नाही, ही बाई आहेच अशी चोर कुठली. आता निरूपा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आधी पस्तीस लाख आणि आता आता सतरा लाख, आधी पस्तीस लाख चोरले, आता सतरा लाख चोरले, दरोडेखोर आहेत हे दोघे असे म्हणून आता सत्या पंकज आणि निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आधीचे पस्तीस आणि आत्ताचे सतरा मिळून झाले बावन्न लाख. बाप, आत्तापर्यंत या लोकांनी बावन्न लाख चोरलेत आणि अजून जर तू पैसे घेऊन आला असता ना बाप, तेही कमी पडले असते या लोकांना, तेही चोरले असते. कारण कारण या पंकजला एवढं शिकवलं, एवढी मोठी पदवी आहे ना त्याच्याकडे, मग काय काम करतो हा, कुठे याच्याकडे पैसे, ह्या असला दरोडेखोर, सुशिक्षित दरोडेखोर म्हणावं लागेल. आणि ही निरूपा तर डाकूराणीचे डाकूराणी, त्यामुळे ना या दोघांनी मिळून दरोडा घातलाय आपल्या घरावरती असे आता सत्या म्हणू लागतो. त्याच वेळेस सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए बाद झाला तुमचा ड्रामा, सांगितलं ना, किती नाटकं करता रे, अरे जे काय बोलायचे ते घरी जाऊन बोला, पटकन मला माझे पैसे द्या परत, जर पैसे फेडता येत नसेल तर या पेपरवरती सह्या करा लवकरात लवकर. मला वाटलंच होतं या बाईला जेव्हा मी कर्ज देत होतो ना तेव्हाच मला वाटलं होतं ही बाई काही कर्ज फेडू शकत नाहीये, पण तेव्हा हिने खूपच विनवणी केली, खूपच माझ्यासमोर कळवळा घेतला, त्यामुळे मी हिला पैसे दिले. आणि तेव्हाच मी हिला सांगितलं होतं जर माझे पैसे परत केले नाही तर तुला खूप काही भोगावं लागेल आणि तुझ्या घरच्यांना बी हे समद भोगावं लागेल. तरीही बा ही बाई पैसे घ्यायला तयार झाली. त्यामुळे लवकरात लवकर आता सुजित कुमारचे पैसे परत करा, नाहीतर हा सुजित कुमार तुम्हाला सोडणार नाही.
तेव्हा आता सर्वजण सुजित कुमारकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागतो, तुमचं कसं झालंय माहिती आहे का, माझ्याकडे नाही धमक आणि दाखवताय माझी चमक, पैसे नाही तर घ्यायचे कशाला. आता मात्र सत्य म्हणू लागतो, ए सुजित कुमार, तुला सांगितलं ना निरूपाला ठेवून घ्यायचं असेल तर खुशाल ठेवून घे, आम्ही सह्या करणार नाही म्हणजे नाही, आणि मी तर बिलकुलच करणार नाही, असे आता सत्य म्हणताच निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, ए तुमचा तो अजून पोरगा आहे ना, त्याला पण बोलून घ्या, त्याची पण सही लागेल, पटकन बोलवा त्याला. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, त्याचा काय संबंध इकडे, तो काय येईल इकडे, अजिबात तो इकडे येणार नाही. तर इकडे राज मात्र सत संजयला म्हणू लागतो, संजय नाही नाही मला हे पैसे परत करावे लागतील, नाही माझ्यामुळे उगाच काही प्रॉब्लेम व्हायला नको ताईला, त्यामुळे मी हे पैसे परत करायला जाणार, असे म्हणून आता राज निघालेला असतो. त्याच वेळेस संजय त्याला थांबवतो आणि त्याच्या खिशातनं पैसे काढतो आणि त्याला म्हणू लागतो, अरे राज काय करतोय, अरे अशी आलेली लक्ष्मी परत द्यायची नसते, अशाने लक्ष्मी रसते आणि मग आपल्याकडे कधीही येत नाही, त्यामुळे आता तू लखपती झालाय भावा, असं नको करू. आणि तू काय करणार आहे, असे पैसे घेऊन जाणार आणि त्या निरूपाला म्हणणार का, घे घ्या मीराची सासूबाई हे पैसे घ्या, मी चोरले होते, मला माफ करा, असं म्हणणार आहे का? आणि मग ती बाई काय करेल, तुला पुन्हा जेलमध्ये टाकेल, जेलमध्ये सडवेल तुला आणि तुझ्या घरच्यांना नको नको ते बोलेल, ती काही तुला माफ करणार आहे का? त्यामुळे भावा ही चूक करू नको. हे बघ, तू तुझ्या घरच्यांच्या अपमानाचा बदला घेतलाय आणि हे काम चुकीचं नाही आहे. तेव्हा लगेच राज म्हणू लागतो, पण संजय चोरी ती चोरीच असते ना रे, अरे मी ताईला वचन दिलं होतं, मी चुकीच्या मार्गाला नाही जाणार. तेव्हा लगेच संजय म्हणू लागतो, अरे चुकीचा मार्ग नाहीच आहे हा, अरे हे तू तुझ्या घरच्यांसाठी केलंय, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको भावा, हे पैसे तुझ्याकडेच ठेव, आता तू लखपती झालाय, हे घे सिगरेट घे आणि असा धुराबरोबर ना सगळं टेन्शन असं बाहेर फेकून दे. त्यावर आता संजय लगेच त्या पॉकेटकडे बघतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो, घे बाबा घे सिगरेट ओढ चल पटकन. त्यावर आता लगेच राज म्हणू लागतो, नाही नको संजय, मला या सगळ्याची सवय नाही आहे आणि सवय लावायची नाही. तेव्हा संजय म्हणू लागतो, असं काय करतो भावा, तू नाराज नको बरं, आता तुझ्याकडे किती पैसे, तू हवं ते करू शकतो, आता लखपती झालाय की नाही तू, असे त्या संजयने राजच्या डोक्यात बरेच काही भरवलेले असते. त्याच वेळेस इकडे आता सुजित कुमार रवीलाही बोलून घ्या असे म्हणत असतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा रवीला बोलवायचं ना, बोलूयाच रवीला, आता जे झालंय ना त्याचा शेवट व्हायलाच पाहिजे, सगळं काही त्याच्याही समोर यायलाच पाहिजे, असे सुधाकर भाऊ आता निरूपाला म्हणत असतात. त्याच वेळेस निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे समजा ना या बाईमुळे झाले, काय गरज होती घर गहाण ठेवायची ना हेच कळत नाहीये मला, आणि आता आता हिच्यामुळे सगळ्यांना त्रास सहन करावा लागतोय, असे आता सत्या निरूपाला खूप काही बोलत असतो. त्याच वेळेस इकडे रवी मात्र आता रियाला भेटण्यासाठी बाहेर आलेला असतो.
तेव्हा आता दोघांनीही आईस्क्रीम खाल्लेलं असतं. त्यावर आता रिया म्हणू लागते, रवी आपलं लग्न झाल्यानंतरही आपण अशीच रोज आईस्क्रीम खात जाऊ, रोज बाहेर यायचं संध्याकाळी आणि आईस्क्रीम खाऊनच घरी जायचं. तेव्हा रवी म्हणू लागतो, रोज रोज आईस्क्रीम कोणी खातं का, वेड आहेस का तू? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे पण जर तू रोज घरी आईस्क्रीम आणलं तर तुझ्या घरचे काय म्हणतील, हिला रोज आईस्क्रीम लागतं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, तुझ्या घरच्यांना चालेल नाही सगळं. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, एवढी भारी सून असल्यानंतर सगळं काही चालणारच ना. त्यावर आता रिया हसू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ आपलं लग्न झाल्यानंतर मी माझ्या सासू सासऱ्यांसाठी खूप काही करणार आहे, त्यांना स्वतः किचनमध्ये जाऊन मस्त मस्त खायला बनवून देणार आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे हो स्वतः बनवून, पण माझी मामा तुला किचनमध्ये फिरकूसुद्धा देणार नाही, तिच्या जावायला कुठे ठेवू आणि कुठे काय करू असं होईल तिला, बघ तू. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही तरी मी माझ्या हाताने बनवून देणारच त्यांना, त्यांची काळजी घेणार आहे मी. त्यावर आता लगेच रिया म्हणू लागते, मलाही तुझ्या घरच्यांसाठी काहीतरी करायचं आहे रे. तेव्हा रवी म्हणू लागतो, मग एक काम कर, मी आईस्क्रीम घेऊन येईल, तू असे आईस्क्रीमचे कप वगैरे मांडत जा, त्यांच्यासाठी एवढं करू शकते ना. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हो हे करायचं कमी. त्यावर आता रवी म्हणू लागतो, हे बघ आपलं लग्न झाल्यानंतर तुझ्या सकाळच्या चहापासनं मी संध्याकाळच्या तुझ्या डिझर्टपर्यंत सगळी तुझी काळजी स्वतः घेणार आहे, सगळं काही तुला माझ्या हाताने खायला बनवून देणार आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, खरंच रवी तू असं करशील? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो, कारण मला माहिती तुझं पहिलं प्रेम म्हणजे तुझं जेवण, तुझं हे जे सगळं आवडतीचं फूड आहे ना तेच तुझं प्रेम आहे आणि दुसरं प्रेम मी आहे, त्यामुळे तुझं पहिलं प्रेम मी आयुष्यभर जपणार बरं का रिया. तेव्हा रिया म्हणू लागते, गप्प बैस रवी, या सगळ्या बोलायच्या गप्पा असतात, लग्न झाल्यानंतर मुलं नवरे होतात आणि मग ते सगळं काही विसरून जातात. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हो का, आम्ही सगळं विसरून जातो आणि तुम्ही मुली तुम्ही नाही का घरची जबाबदारी उचलतात आणि सगळं काही विसरून जाता ना. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ आम्हा मुलींना खूप काही जपावं लागतं, घरच्या सगळ्यांची मनं जपावी लागते, पण तुमचं काय असतं तसं तुम्हाला काहीच नसतं ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, असं कसं, आम्हालाही असतं ना खूप काही, आत्ताच मी म्हटलो नाही का मी मा माझ्या सासू सासऱ्यांची काळजी घेईल. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ असं काही नाही आहे, तू ना लग्न झाल्यानंतर आपोआप जावईगिरी दाखवायला सुरुवात करशील, आता फक्त बोलतोय. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही गं मी असा नाही आहे, मी बरोबर सगळ्यांची काळजी घेईल, तू नको टेन्शन घेऊ. आता रिया लगेच इथे प्रेमानेच रवीला मिठी मारते. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा लाव रवीला फोन, बोलावून घे त्याला. तेव्हा सत्यजित आता मात्र आपल्या बापाला म्हणू लागतो, अरे बाप काय गरज आहे रव्याला इकडे बोलवायची, आपण आहोत ना इकडे. तेव्हा लगेच सुजित कुमार लागतो, ए बोलवून घे त्याला, त्याची पण सही लागणार आहे. आता लगेच मीरा इकडे रवीला फोन लावते. त्याच वेळेस रवीचा फोन असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, आता कोण आहे?
नको घेऊ बरं. तेव्हा रवी म्हणू लागतो, सॉरी प्लीज, पण फोन घ्यावंच लागेल ना, कोणी बघतो. आता रवी फोन उचलतो. आता मीराने सगळं काही त्याला सांगितलेलं असतं, त्याला तर धक्काच बसतो. तो आता लगेच पटकन गाडीवरती बसतो आणि निघालेला असतो. त्यावर रिया विचारू लागते, अरे रवी काय झालंय, काही प्रॉब्लेम झालाय का, अरे मला सांग की. पण मात्र तो काही न सांगता मला अर्जंट जावं लागेल असे म्हणून निघालेला असतो. तर इकडे रवी ही आता सुजित कुमारच्या ऑफिसला आलेला असतो. आता रवी निरूपाला विचारू लागतो, अगं मम्मा हे सगळं काय केलंय, या सगळ्याची काय गरज होती, तू आपलं घर गहाण ठेवलंय, पण हे कशासाठी केलंय आई तू, असे आता जापतो निरूपाला विचारू लागतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए मी तुला इकडे हे विचारायला नाही बोलावलं, तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचेत ना तिला घरी घेऊन जा आणि मग विचारा, पटकन लवकरात लवकर यावर सह्या करा आणि हिला घेऊन जा घरी. आता मात्र सर्वजण सुजित कुमारकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार ते पेपर आणि पेन रवीच्या हातात देतो. रवी मात्र आपल्या बाबांकडे बघू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ रवीला खुणवतात आणि सही कर असे म्हणू लागतात. तेव्हा रवी लगेच आता त्या पेपरवरती सही करतो. त्यानंतर आता सुधाकर भाऊही त्या पेपरवरती सही करतात. आता सत्यजितच्या हातात पेपर देतात, पण मात्र सत्यजित खूपच रागाने निरूपाकडे बघत असतो. तेव्हा सुजित कुमार आता हसू लागतो. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ सत्याला खुणवतात आणि सही कर असे म्हणतात. आता आपल्या बापासाठी इथे सत्याने त्या पेपरवरती सही केलेली असते. त्यानंतर पंकजही आता त्या पेपरवरती सही करतो. निरूपा मात्र सगळ्यांकडे बघू लागते. त्याच वेळेस ते पेपर आता सुजित कुमार हातात घेतो आणि म्हणू लागतो, वाह झालं आता काम झालं, आता तुम्ही हिला घरी घेऊन जाऊ शकता आणि हवे तेवढे प्रश्न विचारू शकता. हां, पण आता इथून पुढे तुमची वाट लागणार आहे, कारण आता तुमची गाठ सुजित कुमारशी, आणि जर या निरूपाने नाही दिले पैसे माझे तर फोडणारीच्या डोक्यात माठ, असे म्हणत आता सुजित कुमार जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस आता सत्या मीराला सुजित कुमारचा खूपच राग येतो. मग लगेच सुजित कुमार आता सत्या आणि मीराकडे बघत म्हणू लागतो, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही गाडी माझी परत केली, माझे पैसे परत केले म्हणून तुम्ही माझ्या तावडीतनं सुटलात? नाही नाही नाही, मगाशी मी गप्प होतो कारण मला माहिती होतं ना तुम्हाला शेवटी माझ्याजवळ येऊनच अडकायचं आणि ते मी केलं. बघितलं, तुम्हाला मी माझ्या जाळ्यात बरोबर अडकवलं, चकमा लावला की नाही? तेव्हा लगेच हा सुजित कुमार हसत असतो. त्याच वेळेस आता मीरा समोर येते आणि म्हणू लागते, सुजित कुमार तुला काय वाटलं, तू सासूबाईंना त्रास देशील आणि आम्ही सहन करणार नाही या? आता लगेच मीरा इथे निरूपाच्या हातावरती हात ठेवते आणि काळजी करू नका असे डोळ्यांनी तिला खुणावते. निरूपा मात्र मीराकडे बघत असते. तेव्हा लगेच मीरा म्हणते, सुजित कुमार आजपर्यंत मी एकटीने तुझा सामना केलाय, मी कधी बी एकटी असताना तुला घाबरले नाही आणि आता तर माझ्याबरोबर हे पण आहेत आणि आता आम्ही दोघे मिळून आमचं घर तुझ्या तावडीतनं मिळूनच राहणार. तेव्हा सुजित कुमार मात्र सत्या आणि मीराकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, तुला माहिती आहे, अरे जगाची रीत काय आहे तुला माहिती आहे सुजित कुमार? जेव्हा शिव आणि शक्ती एकत्र येतात ना तेव्हा तांडव होतो तांडव. आणि आता आम्ही याच शिवशक्तीचा एकत्र येऊन या पाप्याचा नाश करणार आहोत, असे आता इथे मीराने सुजित कुमारला खडसावून सांगितलेले असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुला माहिती आहे सुजित कुमार, अरे महादेवाच्या कृपेने तुझा अंत करून नाही आम्ही आमचं घर तुझ्याकडनं मिळवलं ना तर नावाची मीरा नाही आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, माझ्याकडून घर मिळवणार तुम्ही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आम्ही मिळवणार आमचं घर, हक्काचं घर तुझ्याकडनं वापस परत घेणार म्हणजे घेणार, असे आता खडसावून मीराने सुजित कुमारला सांगितलेले असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा हर हर महादेव अशी आता घोषणा देऊ लागते. त्यावर आता सत्यही लगेच मीरा पाठोपाठ हर हर महादेव म्हणू लागतो. सुजित कुमार मात्र सगळ्यांकडे बघून हसत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता निरूपा घरी आलेली असते. आता मात्र सत्या निरूपाला खूप काही बोलतो. तेव्हा निरूपा ओरडते आणि म्हणू लागते, ए गप्प वैस बनवती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप ही बाई चोर आहे चोर, एवढे सतरा लाख चोरले त्या बाईने. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती, चोर कुणाला म्हणतो रे, पैसे चोरले नाहीये मी, अरे दहा लाख रुपये देविकाला पार्लर उघडण्यासाठी दिलेत मी. तेव्हा लगेच आता सगळ्यांना तर धक्काच बसतो. सर्वजण आता देविकाकडे बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो आणि मी जर असं केलं नसतं ना तर ही देविका लग्नाला तयार नव्हती, हिला पार्लर हवं होतं म्हणून मी दहा लाख पार्लरसाठी दिले तिला. आता मात्र देविका खूप घाबरते. तेव्हा सत्या लगेच देविका जवळ येतो आणि म्हणतो, ए बबडे, पटकनच्या पटकन सगळेच्या सगळे पैसे काढा, नाहीतर मी तुला सोडणार नाही. देविका मात्र घाबरलेली असते. आता पंकजही देविकाकडे बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.